हॅलो शीला, म्यूट केलं होतं. म्यूट केलं होतं. बोल, कशी आहेस? खूप दिवसानंतर आली लाईव्हला. झालं का जेवण? मी पण मस्त आहे. मी पण मस्त आहे. हो, झालं तुझं? माझं नाही झालं अजून, करायचं. हॅलो मनोज दादा, नमस्कार. नमस्कार. बोला, कमेंट करा.
<clears throat> साहिल दादा नमस्कार. नमस्कार. जेवण झालं का तुमचं? जय सेवालाल गणेश दादा.
मेरे चेहरे को क्या हो गया? मैं इसे नहीं खा सकती। ठीक है, मुझे इस बत्ती का पूरा
हो, जेवले. जेवण झालं. तुमचं झालं का?
बाय।
नमस्कार ताई. नमस्कार पायल ताई.
मैं वेनिला आइसक्रीम का उपयोग करूंगी। इस बार क्या मिलाऊं?
हॅलो.
इस बार मैं एक
नमस्कार सर्वांना.
ओरियो कुकी बनाऊंगी। बिल्कुल सही।
सर्व नवीनच दिसतं. चॅनलला सबस्क्राईब केलंय का तुम्ही सर्वांनी?
हाँ, मैं इसमें चिकन नगेट्स
हॅलो, जेवण झालं का? ते नाही, अजून जेवण नाही झालं.
मैं सब कुछ मिला देती हूँ।
तुमचं झालं का पायल ताई?
तरह का आइसक्रीम होगा। रंग बढ़िया निकला, लेकिन शायद इसका स्वाद अच्छा नहीं होगा।
चॅनलला सबस्क्राईब केलं का सर्वांनी? हां, thank you.
के साथ
नमस्कार दादा.
इसमें स्प्रिंकल डालना बचा है। बढ़िया, मैं एक नए एक्सपेरिमेंट कन्फेक्शनरी व्यवसाय में अब मैं ये आइसक्रीम बनाऊंगी।
अच्छा, पोट दुखते. दवाखान्यात जाऊन यायचं ना? हां, thank you, धन्यवाद.
वाह, कितना स्वादिष्ट! और इसमें स्वादिष्ट स्ट्रॉबेरी डालती हूँ। मेरे पास जितनी भी स्ट्रॉबेरी है, मैं सब डाल दूंगी। यह बहुत अच्छा होगा। और मैं इन स्वादिष्ट सुशी को भी डाल दूंगी। पता नहीं स्वाद कैसा होगा। हमेशा की
गेली होती ताई. अच्छा, काळजी घ्या.
रंग तो अच्छा है, लेकिन मैं इसे ट्राई नहीं करूंगी। अब मैं आइसक्रीम डालूंगी और चॉकलेट चिप्स से सजाऊंगी। बहुत स्वादिष्ट लग रहा है, लेकिन जाहिर है बहुत मसालेदार।
चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. दोन दिवस झाले. अच्छा.
पहले तो ठीक है।
नमस्कार करते हैं आपको देवी जी, नमस्कार.
खाकर देखती हूँ कि इसका स्वाद
पोटाचं सांगा बरं. मी काय सांगणार? हॉस्पिटलमध्ये जा, दाखवून या.
उतना खराब भी नहीं है। तुम भी खाओ।
हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखवून या. मी काय सांगणार आहे ते.
मैं अब ट्राई करने जा रही हूँ। ये चॉकलेट है, लेकिन इसका शायद मैं इसे पूरा खा लूंगी।
सुदाम दादा नमस्कार.
मुझे स्वाद समझ नहीं आया। और तुम्हें? आ, मैं मुझे देखो, हमने एक साथ इसे खत्म कर लिया। वाह!
नेहा, लंच।
आप कहाँ से हो? मैं नांदेड़ से हूँ.
ले आओ हेड एंड शोल्डर, ये रखिए आपको हंड्रेड परसेंट तक डैंड्रफ फ्री। अब डैंड्रफ महंगा नहीं पड़ेगा।
जड वजन उचलून होतं ताई. अच्छा.
दोस्त है, नहीं किया तो जिंदगी भर रिग्रेट करूंगा।
नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, व्हिडिओ बघा.
माउंटेन ड्यू डर के आगे जीत आ गया था। माउंटेन क्या ही करेगा सोना श्रृंगार जब इतना खूबसूरत है तो बाहर निकाल फिर से कर लेती हूँ यार।
कुछ देर नहाने का है।
ओ तेरी।
गोदरेज नंबर वन की हल्दी ठंडक दे आपकी त्वचा को प्राकृतिक निखार। ये ले green tea. Oh no no, I don't like it. Should I like this? I don't want it no. अरे ये तो टेस्टी है। New Lipton green tea, refreshing.
तुषार दादा नमस्कार. नमस्कार.
एक्स्ट्रा नींद भगाने के लिए एक्स्ट्रा ताजगी।
Colgate Max Fresh अब thirty percent extra.
Yes sir, yes sir, okay sir, yes, bye. थक गई आज, प्लीज और स्माइल करने मत बोलना।
बोलना नहीं पड़ेगा।
हॅलो. नमस्कार नमस्कार सर्वांना. राधाकृष्णताई नमस्कार.
पंकज पापा इसे
प्रकाश दादा हाय, नमस्कार. डुगू काय करतोय? बसलाय टी व्ही बघतोय. राधा टी व्ही बघतोय. नमस्कार सुरेश दादा.
फिनाइल के एक लीटर के मुकाबले लाइसॉल सिर्फ एक
ॲड आहे रे. जेवण झालं का राधा?
नमस्ते मनीष दादा. नमस्ते. कुठून आहात? मी नांदेड. तू कुठली ग? असं एकेरी शब्दामध्ये बोलू नका प्रकाश दादा. कुठून आहात? राधाकृष्ण या या. एकेरी शब्दामध्ये बोलू नका असं विनंती करते सर्वांना. ते खूप वेगळं वाटतं, वाईट वाटतं बघायला, वाचायला.
मम्मी पाच सोबत खेळतो बेबी.
मला पण सपोर्ट करा. गरीब मान मानसले काय गरीब मानसले. चला, नवीन कोणी असेल ना तर आमच्या राधाकृष्ण व्हिडिओ कथाला सपोर्ट करा.
मम्मी
प्रकाश, एकेरी शब्द नको. हो, एकेरी शब्द नको, छान नाही वाटत ऐकायला.
मम्मी मला पाच देते.
पार्सल कुठं आहे रे?
हा खेळ. तुला माहिती आहे?
हां हां घेऊन ये की मजा.
मला माहिती. मला तर वाटत.
मी नांदेडमध्ये कुठे डिटेल्स नाही सांगत, फक्त नांदेड जिल्हा एवढं सांगते सुरेश दादा, बाकी सॉरी. बहीण मानले तर तुला मी बहीण मानलं तरी एवढं एकेरी शब्द नको, का तरी ते सर्वजणच मला बहीण मानलेले आहेत आणि सर्वजण एकदम छान रिस्पेक्ट देऊन बोलतात. बहीण मानलं तर बहिणीची एवढी गोष्ट तर ऐकायलाच ना प्रकाश दादा. आदर करा महिलांचा. आणि तुम्हाला सांगू का, मनीष दादा सर्वात मोठे आहेत, तर ते मला अजून कधी एकेरी शब्दामध्ये बोलले नाहीत. का तर मनीष दादा आमच्या सर्वांपेक्षा मोठे आहेत, तर ते सर छोट्यांना पण एकदम रिस्पेक्ट देऊन बोलतात, आदर देऊन बोलतात, जे की द्यायलाच पाहिजे प्रत्येक व्यक्तीला. जर समोरचा व्यक्ती तुम्हाला रिस्पेक्ट देऊन बोलतो तर मग ती पण समोरनं तेच साहजिक आहे, तेच अपेक्षा करणार ना. <clears throat> प्रकाश दादा, एकेरी शब्द नको वापरू. हो ना, महादेव पिंपळगाव. आता मुलीने मुलीला एकेरी शब्द वापरला तर ठीक आहे. प्रकाश दादा सॉरी, तुम्हाला म्हणजे तुम्हाला तुमची चूक समजली तेवढं बस झालं. पण मला असं वाटतं की सोशल मीडियावर कसं असतं ना, वेगवेगळे प्रकारचे लोक असतात, मग कोण कोणत्या उद्देशानं काय समजेल, त्यापेक्षा आपण प्रत्येकाला व्यवस्थित रिस्पेक्ट देऊन बोललेलं योग्य असं मला वाटतं. मी पण हो, तुम्ही पण आवाजाव बोलता. मला असं वाटतं तुम्ही लहान आहेत माझ्यापेक्षा, तरी पण आवाजाव बोलता. मनीष दादा तर मोठे आहेत सर्वांपेक्षा, ते पण खूप चांगल्या प्रकारे सर्वांना आवाजाव आणि रिस्पेक्ट देऊन बोलतात. फक्त मी एके एकेरी शब्द वापरणार हो, का तर ही ही राधा आहे आमची राधा. डोकं तिकडे असेल ना तुझं बॅग घेऊन ये.
नाही.
दर आलेलं आहे. बरं, स्वप्नील दादा आले मी, हा दोन मिनटं लक्ष द्या.
बच्चे लोग के लिए। यह सीक्रेट रूम है। ओ, ये आवाज कैसे आई? हमें बाहर जाने दो। अरे नहीं, हम बाहर नहीं निकल सकते। हाँ, देखो, रंगीन
हं. बस.
छिपा हुआ है।
हो या. ते त्याचं त्याची बॅग द्यायची होती खेळायची, त्यामध्ये त्याचे खेळणे होते. मी तर खूप लहान आहे हो. <chuckles> बाळ आहे त्यांचं. सगळ्यात लहान. सानू आली नाही? असं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण कसं असतं ना, अ, प्रत्येक वेगळा व्यक्तीची ना वेगळी-वेगळी मेंटॅलिटी असते. प्रत्येक वेग व्यक्ती वेगळा-वेगळा विचार करतो. अ, त्यामुळे आपण अ, बोलायला जातो एक, पण समोरचा व्यक्ती जो असतो ना, ते समजतं एक. त्यामुळे कधी पण प्रत्येकाला मला असं वाटतं आदरयुक्त बोलावं. <chuckles> राधाकृष्ण कथा तुम्ही पाळण्यात आहात का? राधाकृष्ण दादा सपोर्ट करा. सर्चमध्ये येतं का गं चॅनल तुझं? सर्चमध्ये येते का? का तर लिंक तर आता टाकली तर ते ओपनच होत नाहीये. सर्चमध्ये येते का? चॅनल सर्चमध्ये येतं का? काय झालं रे? अन्न करून देऊ? काढून देऊ का? काढू का? जेवण झालं का सर्वांचं? हो, मी पाळण्यातच आहे अजून. हो का? पाळण्यातच आहे का? बरंच मोबाईल दिलाय ना घरच्यांनी?
मुझे समझ नहीं आ रहा है, कुछ चल रहा है। मेरी उंगली, मुझे नहीं पता कि ये क्या है, लेकिन इसे बहुत जोर से काटा। आशा करती हूँ मुझे फिर से नहीं काटेगा।
<chuckles> राधाकृष्ण कथा किती वेळा करू? आता केले तर अनसबस्क्राईब होईल. किती वेळेस करायचंय राधा? काय करायला? You know? जेवण झाले का सर्वांचे? घोर कलियुग, पाळण्यातलं बाळ मोबाईल घेऊन लाईव्ह. हो हो, घोर कलियुग झालंय. बापरे, काही खरं नाही. पाळण्यातलं बाळ मोबाईल हँडल कसं करता येतं? मेसेज टाईप कसा करता येतो?
आशा करती हूँ मुझे कुछ भी काटने वाली चीज ना मिले।
जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत करायचं नाही असं म्हणायचंय का?
मुझे लगता है मैं जानती हूँ कि वहाँ क्या है। हाँ, मैंने सही सोचा, ये स्लाइम है। कितना सुंदर रंग है।
<clears throat>
क्या है? इससे छुटकारा पाना होगा।
चला, गेले वाटतं सीसी पळून.
मुझे यकीन है कि मुझे लग तो चाबी मिल गई।
राधाकृष्ण कथा मी तुम्हाला ओळखतो. अ, काय काय जणांना कसं आहे ना, कोणी कोणी आयडी जर चेंज करून आली ना, तरी पण त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीवरून आपण ओळखू शकतो.
मम्मी टेम्पो जा टेम्पोला
हां? कुठे चालली तुझी टेम्पो?
जाऊ.
मला शिकवले मग येतो मोबाईल वापरता. आजकालची मुलं तर मोबाईल पोटामध्ये शिकून येतात, त्यामुळे काय अवघड नाही, काय आश्चर्य करण्याची गोष्ट नाही आहे. सगळे ओळखते मला. तुमचा तीन सबस्क्राईब मीच आहे. हो का? बाकीचे काय केले नव्वद नाही सत्त्याण्णव नाईंटी सेवन काय केले I D? फक्त तीनच सब केलात. नाईंटी सेवन I D काय केलात? शंभर आहेत ना आयडिया तुमच्या? काम आवरले का गं राधा?
मम्मी डीजे गाडी.
डीजे
टेम्पो
सत्त्याण्णव I D delete हो का? मग ज्यांना तुम्ही शंभर आय डीने डिलीट केला, म्हणजे शंभर आय डीने तुम्ही ज्यांना सब केलं असेल, मग त्यांचे एकदमच सत्त्याण्णव सत्त्याण्णव सब कमी झाले असतील ना? शंभर आहेत तर मला पाहिजेत. मग डिलीट केले म्हणे, फक्त दोन आहे आता. मग त्यांचे ज्यांना तुम्ही शंभर आय डीने सपोर्ट केला असेल त्यांचा डायरेक्ट सत्त्याण्णववर येऊन थांबले असेल. अगं आत्ताच आवरले का? माझे पण जास्त आत्ताच आवरले, साडेबारा वाजता आत्ताच आवरले.
देखो जादू, तिजोरी का रंग फिर से बदल रहा है। इस बार ब्लू लॉक की चाबी।
मधात मी चार पाच दिवस लाईव्ह घ्यायचं बंद केले की मग सगळे जुने लोक गायब होतात. ते मोनोटाईज झाले हो का? अच्छा, ते चॅनल मोनोटाईज झाले.
इससे बहुत बदबू आ रही है। खैर कम से कम ये काटता नहीं है। आ, मुझे लगभग चाबी मिल गई है। हाँ, यहाँ ये रहे। देखो मुझे मिल गई। वाह, बहुत बढ़िया। अब खोलो।
लाईव्ह बंद करून चालू करू का? का बंदच करू? कोणी नाही आहे, मीच मागे राहिलो. <laughs> तुम्हाला पण करू ना मी सपोर्ट. पाचशे सबस्क्रायबर बहुतेक पाचशे सबस्क्रायबर आणि तीन हजार तास यारे होतं वाटतं बहुतेक. अयो, मोनोटाईज पण झालंय, पण आज पाचशे होतील. मी केलंय तुम्हाला, मी कमेंट पण केली होती ना?
ठीक है, मैं इसकी जांच करूंगा।
कमेंट काय केली ती मी विसरले.
ऐसा लगता है ये तैयार ही नहीं है। एक एक मिनट को बाबा। सड़ी हुई मछली। मैं आना बंद है।
हाफ मोनोटाईज होत आहे. हाफ कसं होत आहे?
कोशिश करनी चाहिए। ये रहा।
माझे कसे वाटत नाही. शॉर्ट व्हिडिओ जास्त टाक राधा, शॉर्ट व्हिडिओ टाकत जा आणि कोणाची कॉपी करू नको टाकू, मग ते मोनोटाईजला अवघड होतं, मोनो करताना अवघड होतं, त्यामुळे कॉपी कोणाची करू नको. आपलं कंटेंट असलं ना तर खूप लवकर व्हायरल होतं.
बाहर निकाल कर देखने की जरूरत।
पाचशे सबस्क्रायबर आणि मग हाफ मोनोटाईज म्हणजे कसं?
जल्दी पता करो।
मम्मी ये देखो.
वा,
गाना चालू करो.
कर.
वहाँ देखो, तिजोरी ने फिर से रंग बदल ली है। वैसे सूजी, अब तुम्हारी बारी है। मुझे याद है टॉम। खैर, मुझे उम्मीद है मेरे हाथ सही सलामत रहेंगे। आ, यह कुछ पुरानी सा है।
स्वप्नील दादा, बंद करून चालू करू का लाईव्ह?
और ये छूने में भी अच्छा है। और कहीं ना कहीं इसके अंदर एक चाबी है जिसे मुझे खोलने की जरूरत है।
अगं फक्त अगं दहा आहेत ग. हो, पण व्हिडिओ अपलोड करत जा ना सारखं. दिवसातनं तीन तरी व्हिडिओ अपलोड करायला पाहिजे, तर सबस्क्रायबर फास्ट होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वतःचं कंटेंट पाहि पाहिजे तरच खूप लवकर सबस्क्रायबर वाढतात.
पता नहीं इस बार इस तिजोरी के अंदर क्या है। अजीब है।
सकाळी सातला अपलोड करायचा. व्हिडिओ अपलोड करताना अनलिस्ट ठेवायचा आणि अपलोड नंतर पब्लिक करायचा. बंद करून चालू करू का?
सूजी, अब तुम्हें खुद को देखना चाहिए। तुम्हें पता है टॉम, अब मैं चॉकलेट की तरह महक रही हूँ। ये चॉकलेट है।
मम्मी ने वो दोनों जीते गाड़ी.
हो का?
हाँ.
अब तुम्हारी बारी है दोस्त।
ट्रेंडिंग हॅश हा हॅशटॅग वापरायचा प्रत्येक व्हिडिओला. बरं करा. या परत पण हं. येता ना? दहा मिनिटच घेते, मग नंतर बंद करते. आता उपवास आहे, मला जास्त एनर्जी नाही आहे. हा, मी लाईव्ह बंद करून चालू करते राहता, परत ये, सांगते तुला मी परत ये.